आता एक काम करा.
काय?
मुलीचं वय किती आहे?
मुलीचं वय 18 वर्षाची मुलगी आहे.
आहे का नाही?
18.
मग आता 18 वर्षाची मुलगी म्हणल्यानंतर तिला नवरदेव किती वर्षाचा पाहिजे?
20 वर्षाचा पाहिजे नियमानं.
आहे का नाही?
मग?
मग असा जर एखादा मुलगा तुम्हाला भेटला तर माझ्यापर्यंत घेऊन या. त्या मुलाचं गुणधर्म पाहून त्या मुलीचं आणि त्याचं लग्न लावून देऊ.
18 वर्षाची मुलगी तर तिला 20च वर्षाचा मुलगा पाहिजे.
हा. पाहिजे.
मी एक शंका विचारू का?
हो, विचार ना.
20 वर्षाचा जर नियमानं नाहीच कदाचित सापडला
सापडला
तर 10-10 वर्षाचं दोन आणू का?
10-10 वर्षात?
हो, हो, हो.
अरे पोरा, काय बोलायला लाज वाटते का तुला?
काय झालं आता?
10-10 वर्षाचं दोन आणू का?
माप एक लागतंय की.
हो काका साहेब, तुम्ही ती जबाबदारी त्याच्यावर टाकू नका.
हा? मग?
ती जबाबदारी तुम्ही माझ्यावर सोपवा.
हा, टाका, टाका त्याच्यावर.
हा, ताई साहेबांचं वय 18.
18.
एखादा 20 वर्षाचा मुलगा भेटला तर लगेच घेऊन येतो.
हो.
येऊ का?
जा.
काका साहेब.
काय?
माझ्या मनात एक शंका आहे. उगाच तिकडे जाऊन फोन करण्यापेक्षा इथं विचारलं बरं आहे.
विचार, विचार.
समजा जर 20 वर्षाचा नाही भेटला.
बघ, बघ, किती मुलगा शाणा आहे. आणि म्हणतो 10-10 वर्षाचं दोन आणू. अरे लाज वाटते.
हा.
अहो, कुठं बी कसं आणू?
किती मुलगा लहान आहे, किती गोड बोलतोय, किती गोड विचारायचं का?
अरे. 20 वर्षाचा जर नाही भेटला चुकून.
नाही भेटला तर?
काका साहेब, 5-5 वर्षाचं चार आणू का?
मला वाटलं तू याच्यापेक्षा शहाणा असशील.
तुझ्या आईचा शहाणा तुझ्या.
तू लांब कानाचा गाढव निघाला.
तुला का आखलीचा भाग आहे का होय रे? नालायक का? नालायक का? हाणा त्याला, हाणा त्याला.
हरामखोरानो.
पाच पाच नवरं वराडा परत जास्त झालं.
असू दे, असू दे, थांब. तुला एक, मला एक आणि ह्यांना दोन करू.
दोन.
अरे.
तुझ्या आईचा शहाणा तुझ्या.
हरामखोरा.
अहो, बेरीज लागते हो,
जाऊ द्या, त्याच्या काय नादाला लागू ना तुम्ही. आपले आपण.
मुलगा शोधायला जाऊच नका.
मग आम्ही जेवणाच्या पंक्तीकडे जातो.
नाही, नाही, तुम्ही एक काम करा.
काय करू?
त्या मुलीचा फोटो काढा.
हा.
आणि माझ्यापर्यंत घेऊन या.
बर, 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 फोटो चालतो. सोपंच काम करतो.
सोपं आपलं होतंय बघ.
ए, जोडीदार.
काय रे? हा, ताई साहेबाला घेऊन येऊ का कॅमेरा आणू?
हा, कॅमेरा घेऊन या ना, मी ताई साहेबाला आणतो.
बर, बर.
ए, ताई साहेब! ए, चला, चला. अहो, तुमचा फोटो काढायचा आहे.
फोटो कशासाठी रे?
तुम्हाला नवरा बघायचा आहे.
नवरा बघायचे काय? जत्रात लग्न लावायचे का माझं?
अहो, एकच बघणार तुम्ही नवरदेव.
मग असं म्हण ना.
प्रत्येक राज्याला ती माणसं येणार तुम्हाला भेट द्यायला.
हा.
त्यातनं काय पसंती होईल. हो का, ही लग्नासाठी. हा, हा. आयर आलाय माझ्याकडे. मी आभारी आहे त्यांचा. चला बसा.
अरे.
अरे, कुणीकडनं मागणं वाकवलं काय?
स्टँडच घुसलं.
लगा काय?
लगा, लय बेकार लागतंय.
आणला काय कॅमेरा?
आणलाय, आणलाय.
हा. अरे, अरे, काय रे?
हे.
काय केलं?
नट दिलाय बाबा.
नट दिलाय?
हे, नट दिलाय.
लय दिलाय का?
जोडीला त्याचा नट दिलाय. पाळणा बघ बसती का ते आणून. बघ बघ बसती का पाळणा ती. अरे अरे, थोडं वर उचलायला लागल. थांब जरा, थोडं थोडं वर उचलायला लागल. आ बाय बाय बाय. ए जॉक बाय जॉकच लावलाय जोडीदार. हा, ए तुझ्या मापाला आहे का बघ बाबा, ऍडजस्ट करून.
हा.
जोडीदार, मला जरा शंका वाटते.
कशाची रे?
लाईट कमी दिसतीय.
हा.
हे अर्धी मध आली परत बघ करू.
होय गेला का? मग काय करू आता?
एक काम करतो.
काय करू?
आर्थिंगला पाणी ओतायला लागते बाबा.
आर्थिंगला पाणी कुठलं ओतू?
आता रानात का मी पळाय जाऊ. हिथं हिथं होत, हिथं होत. एक काम कर.
हो.
हिथं हिथं होत पाणी उघड पाट दिसणार. लागा लागा लागा. आली पण डीम आली जरा. हा, बाटली खूपच.
अशी.
हा हा, अशी लाव लाव लाव.
पाणी गार राहतंय ते
प्रेशर ना आत जाते बरोबर पाणी रे. ही उघड बाटली बरोबर लाव तिथं. बाटली पण काय करत बसती की.
बाटली सुद्धा भरलेली बसली.
आली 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 हो, फुल आली मागे.
ताई साहेब.
काय?
तोंड वासा.
ए, ए,
ये हसा हसा.
असं म्हण ना.
तसं म्हणत होतो, शाळेत फॉल्ट झालाय. ते जरा पदर समोर घ्या, समोर घ्या पदर. हा. हा. हे ताई साहेब, जोडीदार.
काय रे?
अहो ताई साहेब, तुम्हाला मिशा कशा आल्या त्या? अहो, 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 आता कशा कुणाच्या तुझं तोंड होतं का?
आणि थांबलो तुझ्या.
तिथं लागा लाईट धरू नको.
खाली बस.
मी बसतो माझी मी इकडं राहू दे तिकडं.
हा, त्याच्या आयला तरी म्हणलं मुलीला कसं काय मिशी आल्या त्या.
ताई साहेब थांबे आला का तू येडाय दिसता.
का रे? हा.
ताई साहेब वर करा.
हाना हाना आता हाना त्याला.
अहो तसं नाही बघ, अहो ती ओढणी पायाच्या बोटावर पडली.
हा, पाय पाय झाकला होता.
एक तर तुमचं पायाची बोट दिसेना. आम्ही असलं फोटो काढून परराष्ट्रात पाठवलं तर नवरदेव म्हणून पोरगी पांगळे आहे. संजय डान्सरवाने पायाची बोट दिसू द्या.
बसा. बसा. एका प्रेम का चबर चबरपणा करू नका.
ए नोकर, कशी दिसते मी?
हा ताई साहेब. ए हेमा मागेन.
हा वाड्यातली मांग वाड्यातली
अरे आमची हेमा मालिन.
ह्या मालिन म्हण.
हा ताई साहेब.
काय रे?
पायवर करा हळूच.
ए, ए.
ते इकडला इकडं करा हो पायावर पाय.
जोडीदार ए थांब, पहिलं खाल्लं लोकेशन घे, खाल्लं लोकेशन शूट करून मग वरच घे.
कॅमेरा मुंडक्यावर घ्यावं लागेल.
तसा घे की मग तुला तसा पाहिजे तसा.
लांबून फोटो काढ.
बघ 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 लागते का नेमकं? आला का काय? अरे येड्या जातीच्या काय करायला लागलाय?
हे खालचा परिसर आधी घेतो तो र कॅमेऱ्यात.
अरे आता घेतोय तुला नव्हतं माहित मला सांगायचं ना आला काय तुम्ही?
मग कसा कर की मग काय आहे ते. ओ, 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 ओ. अरे तिथं कशाला
ए, रा, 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 जोडीदार, रा, रा, रा. अरे हात गुंतलाय.
चिपका बसला काय लोका?
हो, बघ, बघ. हे? तुझी तू बाबा अर्जी करून बघ कॅमेरा बघ तुझी तू पण दिसणार का माझी मी काढू फोटो.
हो बाजूला, हो बाजूला. हा
अरे काय काय शाय पुसती वा काय त्या फोटो फ्रेमची मग
नाही रे, ते आतनं फोटोच आलं बाहेर.
फोटो
हा फोटो आलं बाहेर.
लगा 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 कोण कोण आहे रे?
रे देवा, आई सगट बाप, बापा सगट पोरगी, भाव आणि मी.
तू कशाला आलाय?
फोटो काढत नव्हतो का मगा?
आ तुला खाली फोटो येतोय.
हा खालच्याच कोपऱ्यात आहे रे. चला जाऊ काय साहेब.
ए नोकर, फोटो आणि अंदाज दिसतोय.
हा
ए ए थांब थांब.
नाही नाही,
अरे इकडे.
माझ्यावर पडलाय रे.
ए तुझ्यावर नाही पडला लागाय ह्याच्यावर दुरोळा बिरोळा बसलाय तुला कळत नाही का?
हा
ना लागा ते अंदर दिसतो माणसं देव की हो पुसायला लागते.
आतलं काढू नको बाहेर. हा.